नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चॅनलमध्ये आपल्या बघू शकता असे पारवे घरघर फिरत आहे, सुंदर बघू शकता. इथे आहे सोलार, सोलार वगैरे असे पाहिजे, अग्नी वगैरे लागते ना तसे पाहिजे असे असे वगैरे मोटर आहे मित्रांनो, अग्नी कमी करण्यासाठी ती पॉवर वगैरे अशी सोलार आहे. असा व्ह्यू आहे म्हणून मित्रांनो, असा आहे पुढे तिकडे वरोरा शहर पाहू शकता तुम्ही. बघा असे पारवे फिरतायत आकाशामध्ये. तिकडे आहे मित्रांनो टाकी, सुंदर असा व्ह्यू मित्रांनो पाहू शकता. वरोरा शहर, वरोरा बिल्डिंग तिकडे फिरत आहे. इकडे मित्र आनंदवन, तिकडं अशी वरोरा बिल्डिंग पाहू शकता. सकाळचे 8 वाजलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता सुंदर असा नजारा. आज आहे मित्रांनो सोमवार, शंकराचा वार. बघा असे पारवे फिरत आहेत, धोकं धोकं लांब असं दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. वरोरा महाराष्ट्र, त्या तिकडे असा रोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे सोलार मित्रांनो, सोलार पॅन्ट, लाईट व्यवस्था पाहू शकता. इकडे पण मित्रांनो सोलार आहे असं, तिकडे आहे टाकी, असे पक्षी वगैरे बसलेले आहेत, पाहू शकता मित्रांनो. तिकडे मंदिर आहे कोणतरी मित्रांनो दिसते बघा, मंदिर आहे कोणतं तरी. तिकडे चिमणी दिसते बघा, कारखाना आहे मित्रांनो त्या तिकडे, तेव्हा तिकडे लांब आहे कारखाना.